मौनो मौनो का मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्कमपुष्ट बुगळी धामणगाव तालुका शिरोलो जिल्हा परभणी आजपासून सर्व शेतकऱ्यांसाठी एक माहिती म्हणून असा म्हणून सांगत आहे तर काय झालं अचानक पाऊस पडला कधी गारपीट आली उन्हाळ्यात पाऊस आला पावसाळ्यात पाऊस आला हिवाळ्यात पाऊस आला काय आहे जे तज्ज्ञ मंडळी आहेत ते मग काय कारण सांगायला तर अनलिनोबद्दल सांगायले तर तुम्हाला एक अन हे नेमकं काय आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे तर काय झालं दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान डॉक्टर रंजन केळकर हवामान तज्ज्ञ यांच्याशी मी चर्चा केल्याच्यानंतर तर आम्ही दोघांनी चर्चा केली तर अन्यबद्दल त्यांनी मला खूप काही सांगितलं आणि त्याच्यानंतर मी देखील अभ्यास करत होतो तर मग हो त्यांच्या अभ्यासातून मला खूप काही असं अभ्यास करायला मिळालं म्हणून डॉक्टर रंजन केळकर सरचे त्यांना धन्यवाद देतो कारण की त्यांनी खूप मला अशी काही माहिती सांगितली तर मला शिकायला भेटलं त्यांच्यापासून आणि माझ्यापासून कडं काही ज्ञान होतं तर त्याच्यानंतर मी सगळा अभ्यास केला तर अल्नेनोबद्दल सांगतो एलनिनो आणि लानिना हे दोन मुळातच पॅनिश भाषेतील शब्द आहेत काही वर्षापासून मराठीत जशीच्या तसे वापरत आहेत पण त्याचा नेमका अर्थ माहीत नसला तरी त्याचा आणि आपल्या मान्सूनशी काहीतरी संबंध आहे असं प्रत्येक जणांना वाटतं आणि अल्लिनोचं नाव निघालं की दुष्काळ पडणार अशी सगळ्याच्या मनात भीती वाटायली आणि लानी ना उद्भवला की पाऊस होणार असं सगळ्यांना वाटतं पण यामध्ये तथ्य काय हे जाणून घेणं महत्त्वाचं तर तुम्हाला एक माहिती असं म्हणून सांगतो एलनिनोचं शब्दशः मराठीत नाव होतं बाळ येशू हे नाव पडण्याचं कारण एलनिनो ख्रिसमसच्या सुमारास उद्भवतो म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये उद्भवतो म्हणून त्याला नाव दिलं एलनिनो एलनिनो एल आणि लानिना हे दोन परस्पर तुम्हाला एक स सांगू इच्छितो हे दोन नावं नाहीत आणि घटना नाहीत आलटून पालटून सुरू राहणाऱ्या दीर्घावधीच्या समुद्रातील प्रक्रिया आहे तर तुम्हाला एक सा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू देश आहे पेरू देशाच्या देशा किनाऱ्याच्या पश्चिमेला जो प्रशांत महासागर आहे त्या प्रशांत महासागराचं काय होतं तापमान सरासरीपेक्षा वाढतं आणि ही तापमान वाढ काय होती समुद्रावर पसरते जेव्हा समुद्राचं तापमान अर्ध्या अंशानं वाढतं त्यावेळेस सौम्य एलनीनं निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि सगळीकडे दुष्काळ पडणं असं मानतात आणि त्या समुद्रामध्ये ज्यावेळेस दक्षिण अमेरिकेमध्ये दे, पेरू देशामध्ये दे, लानीनाबाबत सांगतो की लानीदा लानिना कसं असतं की त्या समुद्राचं तापमान हळूहळू कमी होतं मग त्यावेळेस लानीला उद्भवलं म्हटलं जातं आणि तिथं पाऊस पडणं असं जाहीर केलं जातं पण सो हे सन सोळाशे सतरावीस का जे त्या समुद्रामध्ये जे मच्छीमार करत होते कोळी समाज मग ते कोळी समाज मच्छीमार करत असताना समुद्रामध्ये फिरत असताना किंवा कधी कधी काय झालं की त्यांना त्या समुद्राचं पाणी तापल्याला जाणवून आलं आणि त्या ता, ताप पाणी तापल्याच्यानंतर समजा उष्णता वाढ तापमान वाढल्याच्यानंतर की त्यांना त्या वर्षी त्यांच्या भागात म्हणजे दक्षिण अमेरिकेमध्ये पाऊस झालेला असा दिसून आला आणि काही भाग दोन सोळाशे सतराव्या शतकामध्ये कधी कधी काय झालं ते समुद्राचं पाणी थंड थंड होत गेलं आणि त्या मच्छीमाराच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्या तज्ज्ञांना सांगितलं आणि त्या काळी त्यांना त्या भागामध्ये पाऊस जास्त झाला असं त्यांना गोष्टी आल्या मग त्यावेळेस ते त्याच्याहून हे तापमानाची हे केलं पण तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो एलिनो एल लिंडोबद्दल सांगतो लहान म्हणजे पण हे दोन शब्द लोक एकच वापरतात तर एल सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो दक्षिण अमेरिकेमध्ये पेरुदेशन पेरू देश त्या समुद्राचं काय होतं तापमान अर्ध्या अंशानं नंतर सौम्य एल्नो निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि त्याच्यानंतर त्या समुद्राचं ता तापमान दीड किंवा दोन अंशानं वाढलं तर अतितीव्र एलिनो ज निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि जगामध्ये दुष्काळ पडणं असं मानतात आणि त्याच्यानंतर आता लान येण्याबद्दल सांगतात लहान येणा नेमकं काय लहान येणाचं मराठीतून नाव होतं सुकन्या तर ज्यावेळेस लाहान दक्षिण अमेरिकेमध्ये दे पेरू देश आहे आणि पेरू देशाच्या किनाऱ्याच्या पश्चिमेला त्या समुद्राचं पाणी म्हणजे तिथलं तापमान काय होतं कमी होत जातं म्हणजे ते समुद्र थंड थंड होत जातो मग त्यावेळेस लान येणा उद्भवला जाहीर केलं जातं आणि पाऊस पडणार असं म्हटलं जातं तर हे झालं एलिनो आणि लहान येणाबद्दल एनलिनो आणि लहान येणं ह्या दोन ज्या प्रक्रिया आहेत दरवर्षी नाही तर साधारणपर्यंत दोन चार वर्षाला आलटून पालटून उद्भवतात अनेक वर्षी प्रशांत महासागराचं तापमान सरासरीच एवढं अस राहतं मग एल्नी नसतं आणि लहान नसतं ह्या उलट नैऋत्य मान्सून हा भारतावर येणार येणार तर येणार येतो तर येतोच म्हणून हे लक्षात घ्यायचं